imtiyaz jaleel यांनी sanjay shirsat यांच्यावर हॉटेल विट्स लिलाव प्रकरणावरून आरोप केले होते. या आरोपानंतर काही संघटनांनी जलील यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर imtiyaz jaleel यांच्या घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दरम्यान मी बिनबुडाचे आरोप करत नाही, जशास तसं उत्तर देईन असा इशारा जलील यांनी दिलाय.
काय आहे की तुम्ही लोकशाही मार्गाने माझ्या घराच्या समोर या, नारेबाजी करा, तिथपर्यंत मी तुम्हाला सहन करणार आहे. चर्चा करायची असेल तर मी चर्चा कुठेही करायला तयार आहे, पण अशा प्रकारचे तुम्ही हे नाटक करणार असेल की आम्ही शेण फेकणार, हे करणार, हे करणार, तर मी त्याचा उत्तरही देणार त्यांना. म्हणजे ज्या भाषेत ते आंदोलन करणार त्या भाषेत किंवा त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या भाषेत त्यांना उत्तर देणार मी. काय आहे की अशा प्रकारचे जे नेते असते ना त्यांना दोनच पर्याय समजतात. एक तर हे की आपण या माणसाला आपण विकत घेऊ शकतो का, हा पैसे फेकून आपण त्याला विकत घेऊ शकतो का, ते त्यांना माहीत आहे की त्यांच्यामध्ये कितीही ताकद नाही आहे मला विकत घेण्याची. आणि दुसरं हे असते की दबाव तंत्र आणायचं, मग कधी पोलिसांचं आणायचं, एजन्सीजचं आणायचं, आणि नाही तर हे गुंड प्रवृत्तीचं लोकांचं हे आणायचं असतं. तर मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की दोन्हीही जे पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध आहे ते माझ्यावर कोणत्याही परिस्थितीमध्ये काम करणार नाही. मी माझा जे एक मुवमेंट सुरू केलेला आहे ते मुवमेंट सुरू ठेवणार आहे.
दरम्यान जलील यांच्या टीकेला मंत्री sanjay shirsat यांनी काय प्रत्युत्तर दिलंय पाहूया.
जाऊ द्या, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. असे फार येतात फार जातात, मी त्याच्यावर काही एवढं केलं.
मागचे 25 वर्ष शिवसेनेचा झेंडा पालिकेवर.
त्र्यंबकेश्वरमध्ये 5 एकर जागा तुम्ही घेतल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
अहो आता त्यांना जाऊ द्या, करू द्या ना, काय करायचं, जे काय लिगल असेल ते पाहिल ना मी. म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही, मला इंटरेस्ट पण नाही. असे दलाल मार्केटमध्ये भरपूर फिरत असतात.